जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पांदण रस्ता खुला करण्यात यावा या मागणीसाठी अमरण उपोषण. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पांदण रस्ता खुला करण्यात यावा या मागणीसाठी अमरण उपोषणास दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बारा वाजल्याच्या दरम्यान माळस जवळा येथील अविनाश खांडे यांनी सुरुवात केली आहे. पांदण रस्त्याची पाहणी करून पांदण रस्ता वाहतुकीसाठी खुला करून द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांना शेतातील माल घरी आणण्यासाठी, बाहेर नेण्यासाठी हा रस्ता उपयोगाचा आहे, तरी त्यांना रस्ताच नसल्याचे त्यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना सांगितले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगा, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पांदण रस्ता खुला करण्यासाठी उपोषण करत आहात तर?
अ, मी गेली एक वर्षापूर्वीपासून हा पांदण रस्ता खुला करून मिळण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच माननीय तहसीलदार साहेब यांना मी एक वर्षापूर्वीच निवेदन दिले होते. माझ्या शेतातील कापूस, सोयाबीन हा शेतमाल पडून असून माझ्या पांदण रस्त्यावर शेजारील शेतकरी तसेच जिल्हा प्रमुख पुंडलिक खांडे यांचे बंधू चुलते यांनी या पांदण रस्त्यावर अतिक्रमण केलं असून तो रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे आणि मला शेतातील कापूस आणि सोयाबीनाची वाहतूक करण्यासाठी इतरत्र कुठलाही रस्ता शिल्लक नाही. या रस्ता खुला करण्यासाठी मी एक वर्षापासून या जिल्हाधिकारी कार्यालयाचे खेटे मारत असून या मार्च महिन्याच्या एक तारखेला मी परत स्मरणपत्र एक जिल्हाधिकाऱ्याला दिलं, तरी देखील या दहा दिवसात कुठलीही कार्यवाही न करता काहीच कार्यवाही झाली नाही आणि माझा शेतातील माल तसाच पडून असल्यामुळे मी आज अकरा तारखेला म्हणजे आज सोमवार रोजी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
नाव सांगा आपलं, गाव सांगा.
माझं नाव अविनाश प्रल्हादराव खांडे, राहणार मुक्काम पोस्ट माळा जवळा, तालुका जिल्हा बीड.